प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
मला मनापासूनचं दुःख आहे की आज एका मुलीला त्या ठिकाणी स्वतःला संपवावं लागलं. पोलीस त्यांचा तपास करतायत. यामध्ये एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की ज्या वेळेला ही घटना घडली आणि ए डी आर रजिस्टर्ड झाला, पोलिसांना संशयास्पद वाटल्यानंतर पालकांनी येण्याच्या आधी सिवमोटोमध्ये त्यांनी चौकशा सुरू केल्या, विश्वास दिला घरादाराला आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई झाली ती तुमच्या समोर आहे. मला इथे एवढंच म्हणायचं आहे की हा जो कोणी आरोपी आहे, मुख्य आरोपी, याने याआधीही अशा पद्धतीने मुलींना त्रास दिलेला आहे. एक पंधरा वीस जणांचं टोळकं या गावामध्ये शाळा सुटायच्या वेळेला या ज्या अल्पवयीन मुली आहेत पंधरा सोळा सतरा वर्षाच्या, त्यांना कुठेतरी भुलवून, त्यांना त्या झाशामध्ये आणून, त्यांच्या मागे लागून आणि अशा पद्धतीने त्या मुलींसोबत वाईट प्रकार करायचं हे टोळक्याचं काम आहे. हे एक केस पहिली केस नाही आहे, याच्या आधीही अशा पद्धतीची घटना घडली, पण त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणजे ग्रामस्थांच्या माध्यमातून हे प्रकरण थांबवण्यात आलं. माझ्यासारखीला जर तुम्ही विचाराल तेव्हाच जर पोलिसांना सांगण्यात आलं असतं तर कदाचित आज एका मुलीचा जीव वाचला असता. पण त्यावेळेला सगळ्यांनी मिळून ठरवलं, त्या मुलाला त्या ठिकाणी पुन्हा करणार नाही म्हणून सोडून दिलं आणि त्या त्या ठिकाणी हिंमत वाढली आणि आज आपण बघितलं त्याचं पर्यवसान काय झालेलं आहे. पोलीस त्यांचं काम करतायत, सरकार त्यांचं काम करतीये, यामध्ये एकालाही सोडलं जाणार नाही. पोलीस अगदी योग्य पद्धतीने तपास करतायत. एक आरोपी फरार आहे, तो सुद्धा काही तासामध्ये त्या ठिकाणी पकडला जाईल. ज्या पद्धतीने अशा घटना होत आहेत, जसं तुम्ही पाहिलं पुण्यामध्ये सुद्धा दोन दिवसापूर्वी एका मुलीने स्वतःला त्या ठिकाणी जाळून घेतलंय आणि तिचाही त्या ठिकाणी अंत झालाय. तिथेही ताबडतोब पोलिसांनी जो त्रास देणारा माणूस होता, शिवाय त्यांची जी रूममेट होती हॉस्टेलमध्ये राहणारी, त्यांनाही ताब्यात घेतलंय. काम त्या ठिकाणीही चालू आहे. मला फक्त एवढंच सांगायचंय, आज साकूरचे बऱ्यापैकी ग्रामस्थ एका वाडीमध्ये आपण आहोत, हे गाव पण नाहीये, गावापासनं पण फार आतमध्ये यावं लागतं, वाड्या वस्त्यांवरती लोकं राहत आहेत, इथे दहा बाराच घर आहेत. मला लोकांनाही सांगायचंय, मी ग्रामस्थांशी बोलले, मी मुलीच्या आईवडिलांशी बोलले, परिवाराशी बोलले की जेव्हा अशा गावात काही घटना होतात त्यावेळेला आपलंही काम आहे पोलिसांना त्या ठिकाणी सतर्क करणं.
घारगाव पोलीस.
आज एका मुलीचा जीव जावा लागला, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर आल्या. एका मुलीचा जीव गेल्यानंतर कळलं की हा जो कोण आहे त्याने याच्या आधीही कुठल्या मुलींना त्रास दिलेला आहे. आता अर्थात पोलिसांकडे तो तपास आहे, योग्य दिशेने पोलीस तपास करतायत. येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन घटना पुढे येतील. मला ग्रामस्थांनाही सांगायचं आहे आणि सगळ्यांनाच राज्यातल्या आईवडिलांनाही मला आवाहन करायचं आहे, कृपया शांत बसू नका, कृपया शांत बसू नका. पोलीस तुमच्यासाठी आहेत, सरकार तुमच्यासाठी आहे, पण जोपर्यंत आपण काही घटना पोलिसांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत त्यांनाही या गोष्टींचा सुगावा लागत नाही. त्यामुळे अशी घटना आपल्या आजूबाजूला घडलेली, आपल्याला नाही कोणी ओळखी पाळखीचे पण कानावर आले, पोलिसांना कळवा. ते त्यांचं काम आहे, ते तपास करतील आणि असल्या जेरबंद करायचं काम करतील. महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटीवर आहे आणि त्याच पद्धतीने सरकार काम करते. या घटनेचा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी गंभीर असा कॉग्निझन्स घेतलाय. तुम्ही विश्वास ठेवा की काल जेव्हा हे वाचलं आणि ही घटना समजली, अत्यंत अस्वस्थ आहे मी सुद्धा की काय चाललंय, एका मुलीला जीव द्यावा लागला, पण त्याच्या मागची कारणं काय आहेत ही सुद्धा लोकांपर्यंत आली पाहिजे. पोलिसांपर्यंत गेलो नाही, पोलिसांना सांगितलं नाही तर पुढे कारवाई होणार नाही. या केसमध्ये सुद्धा मला हे सांगायचं आहे, या केसमध्ये सुद्धा परिवार नंतर आलेला आहे, पोलिसांना त्याच्यामध्ये लीड घेऊन त्या ठिकाणी सगळे सुगावे लागले, त्या पद्धतीने चौकशी केली आणि नंतर परिवाराला त्या ठिकाणी विश्वासात घेऊन पुढच्या कारवाया केलेल्या आहेत.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.